जे निवडून आलेले आहेत आणि तुमच्या बरोबरीने बसतात, मग त्यांना 3-4 कोटी तर द्यायला हवा. तुमचं बाळ मांडीवर, आम्ही तुमच्या मग बोकांड्यावर पक्का.
काही महत्वाचं म्हणजे राज्यातील रुग्णसेविका चा मोठा प्रश्न आहे. रुग्णसेवा आणि रुग्णवाहिका न मिळाल्यामुळे 66 आतापर्यंत आकडा आहे महिलांचा मृत्यू.
अहो 10,000 कोटीचा घोटाळा झालाय, बोला ना त्या रुग्णवाहिकेमध्ये. तानाजी सावंतला धरून जो काय घोटाळा झालाय त्याच्याबद्दल कुठेच नाही. आणि जे नाही घडले ते ठोकून ठोकून बोलतायत. कोण जबाबदार व्यक्ती? घडले तर काढा, पण तुम्हीच सगळ्यात बसणार, घोटाळे पण करणार आणि बोलायचं पण नाही.
काल महेश कोठारे यांनी एका कार्यक्रमामध्ये आहे ते नरेंद्र मोदींची स्तुती करताना विधान आहे ते केलेले. कसं बघताय, एकीकडे राजकारण, दुसरीकडे कलाकार आहेत, ते असं प्रकारचं वक्तव्य.
हो. नाही, ते कलाकार आहेत, बरोबर आहेत. सुनबाई अडकले एका ऍक्सिडेंटमध्ये, कसं वाचवायचं? अशी मुक्ता फळं सुमन उधळल्याशिवाय आणि जी काय एक संस्कृती तयार होते, मी नाव नाही घेणार कारण कुठल्याही जातीचा मला अपमान नाही करायचा आहे. जे त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून ज्या संस्कृतीने पूर्ण महाराष्ट्रावर शौर्य दाखवलं, पण शौर्याबरोबर कौर्य पण दाखवलंय, मी एवढंच म्हणेन.
दरवर्षी आनंद शिधा जो वितरित व्हायचा, त्याच्यानंतर लाडकी बहीण योजना आहे ती आली आणि आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सांगितलंय लाडक्या बहिणीसोबत आता जी दिवाळी आहे ती देखील लाडक्या बहिणींना मिळणार.
नाही नाही, मुळामध्ये लाडक्या बहिणींनी आता खरं ठरवावं की आम्ही एवढ्या लाचार आहोत का? गरीब नक्की असतील पण लाचार नक्की नसतील. कारण जेव्हा शिदा दिला होता तेव्हा मी प्रत्येक दुकानामध्ये जाऊन त्यावेळेला चेक केलं होतं, किड्यांनी भरलेला रवा होता, मैदा किड्यांनी भरलेला होता, साखरेची पुंगळी होती. ज्या साखरेला म्हणजे मला असं वाटतं की साखर बनत असताना भिंतीवर देऊन जाड बनते, ती भिंत फोडून फोडून आणलेली. इतका गरिबीची थट्टा लोकांनी नेली नाही, फेकून दिलेली आहे. आजही विजुले माझ्याकडे.
ताई, आपण जर बघितलं तर याच प्रश्नाला धरून असा आहे प्रश्न की अनेक पुरुष जे आहेत ते लाडक्या बहीण योजनेमध्ये दाखल झालेले आहेत, अशी माहिती राज्य सरकारच्या ITR विभागातूनच दिलेली आहे, तर तुम्ही कसं बघताय?
नाही, काय बघायचं? सर सकट सर सकट. तेव्हा तुमच्या अधिकारी काय झोपा काढत होते? तुमच्या अधिकाऱ्यांना माहिती नाही? ज्यांनी कोणी ही योजना IAS officer पासून सगळ्यांनी, अगदी मंत्री महोदयांनी राबवली, तेव्हा हे लक्षात नाही आलं?
बाईच्या ठिकाणी बुवाचं नाव आहे, बुवाची नावं किरण नसतील, बुवाची नावं काय वेगळी वेगळी असतात ना, म्हणजे दोन्ही मिनिंगला ते अतिशय कमी असतील. 12,000च्या वर जर भावानी पैसे घेतले तर त्यांचा नाईलाज होता. आता तर म्हणताय आमचा लाडका भाऊ पण आणू, म्हणजे कुठल्याही परिस्थितीत सगळं आम्ही खाऊ, तुम्हाला एवढी एवढूच देऊ, पण खुर्चीत मात्र आम्हीच बसू. हा सगळा फंडा.
दोन भाऊ स्वागत.